अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, अशी वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येते जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो, आपण खूप प्रयत्न करतो, वेगवेगळ्या मार्गाने ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण कोणताही उपाय, कोणताही मार्ग काम करत नाही, आपल्याला त्या मार्गाने यश मिळत नाही आणि मग शेवटी काय होतं, आपण खूप निराश होऊन जातो आणि आपण हार मानतो. आपण त्या गोष्टीच्या मागे मग जास्त लागत नाही किंवा ती गोष्ट आपल्याला मिळणारच नाही अशी आपण समज करून घेत असतो. बघा, तर अशी वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येते. आपण सगळेजण कष्ट करतो आणि स्वामीसुद्धा कष्ट करण्यालाच फळ देत असतात, हे पण तितकंच सत्य आहे. बघा, एक मी तुम्हाला उदाहरण सांगते. म्हणजे बऱ्याच भक्तांसोबत असं घडतं की ताई, आम्ही खूप उपाय करतो एखाद्या गोष्टीसाठी, आपण आम्ही खूप प्रयत्न करतो, पण शेवटी कोणत्याही उपायाने आम्हाला किंवा कोणत्याही मार्गाने आम्हाला ती गोष्ट मिळत नाही. शेवटी आपण मग खूप डिप्रेशनमध्ये जातो, आपल्याला नैराश्य येतं. कधी कधी काही जणांना खरंच खूप मानसिक त्रास होतो त्या गोष्टीचा आणि त्यांना खूप नैराश्य येतं आणि ते हार मानतात. म्हणजे त्यांना जी उमेद असते पुढे जाण्याची किंवा काहीतरी करण्याची किंवा ती गोष्ट मिळवण्यासाठी त्यांच्याकडे जी काही उमेद असते ती उमेदच संपून जात असते. मग अशा वेळेस काय करायचं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते. जर आपल्याला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आपण लोन काढण्यासाठी बँकेमध्ये जातो, कारण की एकदम एवढा पैसा आपल्या कोणाकडेही नसतो, आपण सामान्य माणसं आहोत. तर त्या प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी घेण्यासाठी आपण बँकेत जातो लोन काढण्यासाठी. लोन आपण आपल्या सॅलरीवर काढत असतो किंवा आपल्या घरावर काढत असतो किंवा आपली जी काही प्रॉपर्टी असेल त्यावर आपण लोन काढत असतो. पण लोन आपल्याला आपल्याला जेवढं लोन पाहिजे आहे तेवढं जर आपल्याला नाही मिळालं तर आपण दुसऱ्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करतो. नंतर त्या बँकेतही आपल्याला नकार दिला तर आपण तिसऱ्या बँकेमध्ये जातो. म्हणजे आपण विविध मार्गाने आपल्याला ते लोन कसं मिळेल, तेवढं लोन कसं मिळेल हे आपण बघत असतो आणि त्यासाठी आपण अनेक मार्गांचा वापर करतो. आपल्याला कोणी जर काही माहिती दिली तर त्या माहितीनुसार आपण त्या मार्गाने जात असतो. आपल्याला तेवढं लोन मिळावं म्हणून आपण खूप प्रयत्न करतो. पण बघा, कधी कधी असं होतं की सगळे प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला मग ते लोन मिळतच नाही. मी एक उदाहरण तुम्हाला सांगते. मग कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले, कितीही मार्गाने आपण गेलो तरी आपल्याला ते लोन मिळत नाही, मग आपण निराश होऊन जातो, आपण हार मानून घेतो. मग अशा वेळेस काय करायचं? आता मी एक लोनची गोष्ट सांगितली, पण तुमच्या आयुष्यात कधीही अशी वेळ आली जेव्हा तुम्हाला असं वाटलं तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, कोणी नोकरीसाठी प्रयत्न करत असेल, कोणी कोणत्याही गोष्टीसाठी, बघा तुम्हाला तुमच्या आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या आहेत आणि आपण सगळे सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला अनेक सांसारिक अडचणीसुद्धा आहेत आणि त्या अडचणींचा सामना करण्यासाठीच आपण स्वामी सेवेत आहोत, त्या अडचणी दूर होण्यासाठीच आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. मग अशा वेळेस आपण स्वामी भक्तांनी काय करायचं? जेव्हा आपण त्या गोष्टीसाठी इतका प्रयत्न करत आहोत, इतके कष्ट आपण करत आहोत, पण ती गोष्टच जर आपल्याला मिळत नाही, मग अशा वेळेस नेमके काय करायचं? बघा, अशा वेळेस तुम्हाला एकच काम करायचं आहे. तुम्ही अनेक उपाय करून थकलात ना, अनेक मार्गाने तुम्ही जाऊन बघितलं पण तुम्हाला यश नाही मिळालं, तर अशा वेळेस तुम्हाला फक्त हा एकच उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपले स्वामी. <laughs> बघा, आपल्या स्वामींना या जगामध्ये काहीच अशक्य नाही. आपले स्वामी अशक्यही शक्य करणारे आहेत. आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आणि तुम्हाला सांगू का, आपले स्वामी आपल्या स्वामी भक्तांसाठी काहीही करू शकतात. ते आपल्याला आपली इच्छा जर एखादी आहे ना एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, ते आपल्याला क्षणात सुद्धा ती गोष्ट देऊ शकतात. आपली स्वामी भक्ती जर खरी असेल, आपले कर्म चांगले असतील, आपण जर प्रामाणिक असू तर स्वामी आपल्या क्षणात ती गोष्ट देऊ शकतात. पण ती क्षणात ती गोष्ट आपल्याला ते का देत नाहीत? बघा, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी एक योग्य वेळ आणतात, तेव्हाच त्याची ती इच्छा पूर्ण करतात, तेव्हाच त्याला ती गोष्ट देतात. त्यामागचं कारण म्हणजे स्वामीसुद्धा बघतात की माझा भक्त खरंच किती त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहे, तो खरंच त्या गोष्टीसाठी किती धावपळ करत आहे, त्याला किती तो किती मेहनत करत आहे. बघा, जो व्यक्ती मेहनत करतो, जो कष्ट करतो ना, त्यालाच फळ मिळतं. जर तुम्ही म्हटलात की मी फक्त बसून सेवा करणार, मी त्या गोष्टीसाठी काहीच प्रयत्न करणार नाही, मी सगळं काही स्वामींवर सोडणार आणि मी फक्त बसून राहणार, मग अशा वेळेस तुम्ही कितीही स्वामींची सेवा केली तरी तुम्हाला त्या गोष्टी तरी तुम्हाला ती गोष्ट कधीच मिळणार नाही, कारण तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रयत्नच करत नाही. आणि कष्टाला फळ देण्याचं काम स्वामींचं आहे. आपलं काम आहे कष्ट करणं. आम्ही आपण जर कष्ट केलेच नाही आणि आपण फक्त फळाचीच अपेक्षा करत बसलो तर आपल्याला स्वामीसुद्धा काहीच देणार नाही, लक्षात घ्या. आणि स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताला क्षणात त्याची इच्छा पूर्ण करू शकतात, त्याला क्षणात ती गोष्ट देऊ शकतात. पण बघा, त्यामागे स्वामींचे पण भरपूर नियोजन असतात, म्हणून आपल्याला स्वामी लगेच ती गोष्ट देत नाही. जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा स्वामी आपल्याला बरोबर ती गोष्ट देतात, कारण की त्यामागे त्यांचं एक नियोजन असतं. आता आपली बुद्धी मानवाची आपली लिमिटेड आहे, आपण जेवढा जेवढा स्वामी आपला विचार करू शकतात तेवढा आपण आपली बुद्धी नाही तेवढा विचार करू शकत. आपलं आपण फक्त आजचा विचार करतो, पण स्वामींना आपलं सगळं काही माहीत असतं. स्वामी आपला सगळा विचार करत असतात आणि मग ते आपल्याला गोष्ट देत असतात आणि ती गोष्ट पण आपल्याला योग्य वेळ आल्यावरच देतात आणि आपले कष्ट मेहनत बघून देत असतात. म्हणून सांगते की जेव्हा तुम्हाला अशी वेळ येईल ना की तुम्हाला आता वाटते की सगळे उपाय करून मी थकली आहे, आता मला काही होपच उरलेले नाहीत की आता खरंच मला ती गोष्ट मिळेल की नाही, किंवा तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये गेलेला असाल पण तुम्हाला ती गोष्ट मिळतच नाही आहे, तेव्हा तुम्हाला फक्त एकच उपाय करायचा आहे, तुम्हाला स्वामींसमोर जाऊन बसायचं आहे. स्वामींना अशक्य असं काहीच नाही. आपण सगळे तारक मंत्र म्हणत असतो. तारक मंत्रातल्या प्रत्येक ओळी जर तुम्ही समजून घेतल्या ना तर तुम्हाला त्यातलं एक गूढ अर्थ समजेल. बघा, स्वामींना अशक्य असं काहीच नाही. स्वामी हे अशक्यही शक्य करणारे आहेत. आणि आपण अशा वेळी जेव्हा सर्व कष्ट करून सर्व प्रयत्न करून आपण जेव्हा थकतो, निराश होतो, आपण हारतो, आपल्या बुद्धी आपल्याला सांगते की नाही तू आता हरला आहेस, पण आपलं मन आपल्याला सांगतं की नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी नक्कीच काहीतरी चमत्कार करतील. आणि अशा वेळेस तुम्हाला फक्त स्वामींसमोर जाऊन बसायचं, शांत चित्ताने बसायचं. पंधरा मिनिटे तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अगदी शांत राहून डोकं शांत ठेवायचं आहे आणि स्वामींचा पंधरा मिनिटे फक्त जप करायचा आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही अडचण आहे, तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात ते सगळं स्वामींना तुमच्या अंतर्मनातून कळकळीने सांगायचं आहे की स्वामी, मी या गोष्टीसाठी एवढे कष्ट केले, एवढे प्रयत्न केले, पण ही गोष्ट मला मिळत नाही, आता मी हारत चाललेली आहे. आता तुम्हाला ती गोष्ट मला द्यायची आहे की नाही तुम्ही ठरवा. सगळं काही मी तुमच्यावर सोपवत आहे. माझी उमेद जी आहे ती आता हरत चाललेली आहे. मला काहीच समजत नाही की मी आता काय करू. आता सगळं काही मी तुमच्यावर सोपवत आहे स्वामी, तुम्ही जे काही कराल आता तेच काही आहे आणि त्या गोष्टीवरच मी आता अवलंबून आहे. बघा, तुम्ही जेव्हा स्वामींना अशा प्रकारे प्रार्थना करतात, तुमची इच्छा सांगतात, तुमची अडचण सांगतात ना, तुम्ही त्या गोष्टीविषयी स्वामींना कळकळीने प्रार्थना करतात, बघा तेव्हा स्वामी तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी करत असतात. बघा, जेव्हा तुम्ही सगळे उपाय करून थकतात ना तेव्हा फक्त स्वामींसमोर बसा, पंधरा मिनिटे स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींना शांत डोकं ठेवून तुमच्या इच्छा सांगा, अडचणी सांगा, स्वामींना कळकळीने प्रार्थना करा त्या गोष्टीसाठी. बघा, स्वामी शेवटच्या क्षणीही चमत्कार करू शकतात आणि चमत्कार हा शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. स्वामींना अशक्य असं काहीच नाही. आपल्या इच्छा आकांक्षा स्वामींसाठी काहीच नाही, त्या स्वामी आपल्याला क्षणात देऊ शकतात. पण आपली मेहनत किती आहे, आपले कष्ट किती आहे, आपण त्या गोष्टीसाठी किती प्रयत्न करतो हे सुद्धा स्वामी बघतात. आपल्याला सहजासहजी कोणतीही गोष्ट मिळत नाही. कष्ट केले तरच आपल्याला एखादी गोष्ट मिळत असते आणि खरंच स्वामी आपल्याला साथ देतात. बघा, जर तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी अतोनात प्रयत्न करत आहात ना तर लक्षात ठेवा, तुम्हाला ती गोष्ट मिळणार म्हणजे मिळणार. स्वामी तुम्हाला ती गोष्ट देणारच. तुमचे प्रयत्न, तुमचे कष्ट कधीच वाया जाणार नाही. तुमचा स्वामींवरचा विश्वास फक्त तुम्ही कायम ठेवा. नाहीतर तुमचा तुम्हा तुम्ही जर एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि शेवटी तुम्ही जर हरलात आणि तुमचा विश्वास डगमगायला लागला, तुम्ही तुम्हाला जर वाटलं की नाही स्वामी माझ्यासाठी काहीच करत नाहीये, माझा स्वामींवरचा विश्वास आता डगमगतो आहे, मी आता स्वामी सेवा पण करणार नाही, काहीच नाही, मी आता काहीच करणार, असं बघा बऱ्याच जणांसोबत असं घडतं आणि त्यांचा विश्वास डगमगायला लागतो आणि एका पॉईंटला आहे ना ते स्वामी सेवा सोडून देतात. पण लक्षात ठेवा, स्वामींवरचा विश्वास कायम ठेवा, तुमचे कष्ट, तुमचे प्रयत्न प्रामाणिक ठेवा, तुमचे कर्म चांगले ठेवा, तुमच्या कष्टांना नक्कीच स्वामी फळ देणार. पण स्वामींवरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. जेव्हा तुम्हाला तुमची बुद्धी हारेल, तुम्हाला जर वाटलं की आता नाही, मी आता हार मानलेली आहे, मी आता काहीच करू शकत नाही, सगळे उपाय करून मी थकलेली आहे किंवा थकलेलो आहे, तेव्हा फक्त तुम्हाला स्वामींसमोर जाऊन हा उपाय जो मी तुम्हाला सांगितला, पंधरा मिनटं शांत बसायचं, स्वामींचं नामस्मरण करायचं आणि मग बघा तुम्हाला काही ना काही स्वामी मार्ग दाखवतात. तुम्हाला तुमचा मार्ग स्वामी मोकळा करतात, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतात. मग बघा तिथून पुढे खरंच स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्या आयुष्यात चमत्कार घडून आणतात. कारण की स्वामी हे अशक्यही शक्य करणारे आहेत. जेव्हा आपण सगळे प्रयत्न करून थकतो तेव्हा फक्त आणि फक्त स्वामीच आपल्याला ती गोष्ट मिळवून देऊ शकतात. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे. हा विश्वास आपल्या मनात पाहिजे की स्वामींना सगळं काही शक्य आहे आणि आता सगळं काही स्वामींच्याच हातात आहे. तुम्हाला सगळे सूत्र आहे ना स्वामींच्या हातात सोपून द्यायचे आहेत. नंतर बघा जेव्हा ही स्वामी शक्ती तुमच्यासाठी काम करते ना तेव्हा तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतात आणि हा खरंच खूप भक्तांना आलेला अनुभव आहे. तुम्हाला सुद्धा जर कधी असं नैराश्य आलं, एखाद्या गोष्टीचा तुम्ही प्रयत्न करत आहात पण ती गोष्ट तुम्हाला मिळतच नाहीये, तेव्हा तुम्ही नक्की हा उपाय करून बघा आणि त्यानंतर बघा की तुमच्या आयुष्यात कोणकोणते चमत्कार घडून येतात. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.